एक मत लोकशाही बळकटीकरणासाठी, नागरिकांच्या उज्ज्वल भविष्यासाठी या संकल्पनेवर आधारित जिल्हा प्रशासन चंद्रपूरच्या वतीने आयोजित रन फॉर व्होट मिनी मॅरेथॉनच्या माध्यमातून चंद्रपूरकरांनी मतदार जनजागृतीचा संदेश दिला. लोकशाही प्रक्रियेमध्ये निवडणूक हा मुख्य केंद्रबिंदू आहे. स्वीप कार्यक्रमांतर्गत मतदानाबद्दल नागरिकांमध्ये जनजागृती व्हावी या उद्देशाने रन फॉर व्होट या मिनी मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आले आहे. जेव्हा लोक आपल्या मतदानाच्या अधिकाराचा उपयोग करतात, तेव्हा खऱ्या अर्थाने लोकशाही बळकटीकरणास मदत होते. गत निवडणुकीमध्ये चंद्रपूरमध्ये मतदानाची टक्केवारी कमी होती. यावर मात करण्यासाठी तसेच मतदानाविषयी नागरिकांमध्ये जनजागृती करणे, त्यांना मतदानासाठी प्रोत्साहित करण्यासाठी आज चंद्रपूरकर धावले आहेत. येणाऱ्या आगामी साव येणाऱ्या आगामी सार्वत्रिक निवडणुकीमध्ये सर्व मतदारांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन मतदानाचा हक्क बजावावा आणि देशाच्या प्रगतीला हातभार लावावा, असे आवाहन जिल्हाधिकारी विनय गौडा यांनी केले. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी हिरवी झेंडी दाखवून मॅरेथॉनला रवाना केले. यावेळी जिल्हाधिकारी विनय गौडा, मुख्य कार्यकारी अधिकारी विवेक जॉन्सन, ताडोबा व्याघ्र प्रकल्पाचे क्षेत्रीय संचालक डॉक्टर जितेंद्र रामगावकर यांच्यासह आदींची उपस्थिती होती.
स्वीप कार्यक्रमाच्या अंतर्गत लोकांमध्ये जनजागृती व्हावे. निवडणूक ही जो लोकशाहीचा केंद्रबिंदू असतो, त्या निवडणुकीमध्ये सर्वांनी खूप मोठ्या प्रमाणावर पार्टिसिपेट करणे आवश्यक आहे. जेव्हा लोक भरभरून येऊन त्यांच्या मतदान करतात, त्यांचा हक्क चालवतात, तेव्हाही लोकशाही आणि पूर्ण जो आपला व्यवस्था आहे ते चांगल्या रीतीने चालू शकतात. आता विवेक बोलल्याप्रमाणे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आणि त्याच्यामध्ये सुद्धा चंद्रपूर शहर या ठिकाणी मतदानच्या जो टक्केवारी आहे खूप कमी आहे. तो मागच्या लोकसभामध्ये, मागच्या विधानसभामध्ये याच्या टक्केवारी होता की फक्त त्रेपन्न आणि बावन्न टक्के. तो हे जो पार्टिसिपेशन आहे, हे जो अर्बन अपी अपती आहे, तो सर्वांना चांगला नाही दिसतात. तो आजच्या रन फॉर वोटच्या माध्यमातून आपण सर्व इकडे जमलेलो आहे. तो या मिनी मॅरेथॉनचा उद्देश हा आहे की लोकांमध्ये जनजागृती करणे, त्यांना प्रोत्साहन करणे, त्यांनी आता येणारा आगामी सार्वत्रिक निवडणूक आहे त्याच्यामध्ये कोणी सुटू नये आणि ते ते स्वतः त्यांच्या कुटुंबातील लोकांना, त्यांच्या क्लोज मित्रांमधील लोकांना, त्यांच्या फॅमिलीमधील लोकांना, सर्वांना प्रोत्साहन करायच्या, ते येऊन त्यांच्या हक्क बजवावे.